चला, कामं तर सरता सरत नाही, कितीही केले तरी घरादारात. अरे बापा रे, इकडे तर चालू आहे जेवण
हो.
आणि माया राहिला अजून स्वयंपाकी. भाजी रस्त्यातच ठेवली.
आता झाकून ठेवली तर झाकून ठेवली, उघडी ठेवली तर उघडी ठेवली.
म्या बरोबर हिच्यावर ठेवली होती न ते झाकून. हे आणून ठेवले कपडे. अन सकाळपासून भाजी निवडेल आहे हरभऱ्याची आणि दाणेही निवडून ठेवले, भांडेही राहिले आणि स्वयंपाकही राहिले आणि भूकही लागू राहिली भयान.
काय कवळ्या दाण्यापेक्षा ती मस्त झाली. कवळ्या दाण्यापेक्षा त्या कवळ्या दाण्याची
चला मग घेतो आता स्वयंपाक करून.
आणि करू.
काय नाही करू फेक झोकीचा.
हरभऱ्याची भाजी.
देऊ का मिठाचं?
आता वजन लागत असते काय?
आता बाई मी करतो लय मोठ्या हावशीनं, मला धकत नाही तर त्याला मी काय करू? हा? असं नाही, हरभऱ्याची भाजी बनवतो आता पहिले. आज मी जाणून उशीर केला स्वयंपाकासाठी, कारण की रोजही 2-3 दिवस झाले चुलीत इस्तच नाही पोळ्या शिजायले, पोळ्या शेक्याले. तर मग आज मस्त पहिले आंघोळ घेतली करून आणि
बरं, पाणी ठेवलं.
ठेवलं तुले बी पाणी मी ठेवतो, फक्त मायच पाणी नको तपत जाऊ तू. मी आणलं पाणी तपून घेतल्यावर इस्तोय पडते मस्त पोळ्या शेकायले. मस्त करतो तिखट वखट. रोजच म्हणून राहिले मी मस्त करतो तिखट वखट, रोज मस्त करतो तिखट वखट. कालही मस्त गोबी केली तिखट आणि गोबी जशीच्या तशीच आहे, पण आता काही खात नाही मी ते गोबी. गोबी खाल्ल्यानं सगळी पानचटच लागू राहिली तोंडात. मला वाटलं चव येणार आहे मस्त मेथीची भाजी टाकल्यावर,
हो, उभा करून ठेवतो पाईप.
पण चव तर काही आली नाही. गोबी राहिली मात्र जशीच्या तशीच.
देऊ का दाणे भाजी?
अन हरभऱ्याची भाजी करायचं काही हुन्नेर नाही तुम्हाला सांगतो मी, एकदम साधी आणि सोपी आहे रेसिपी हरभऱ्याच्या भाजीची.
द्या जराशी.
हरभऱ्याची भाजी टाकायची कढईत, <laughs> हे अशी हरभऱ्याची भाजी टाकून द्यायची कढईत आणि याच्यात टाकायचं पाणी वरून.
हरभऱ्याची भाजी शिजीन एवढं पाणी टाकायचं
बस का?
आणि वरूनच टाकायच्या मस्त मिरच्या. ही भाजी वावरातली एवढी खास लागते, पण वावरात गेल्यावर आमचे कामं आम्हाला सुचत नाही. अशा वरून टाकून द्यायच्या मिरच्या मस्त फिरून, चम्मच ना काही फिरून पडत नाही.
दवडीवर झाकण पिटेट.
आणि वरून टाकायचं मीठ. खालचं पाणी मस्त गुदगुद होऊ राहिलं भाजीतलं आणि वरून बसते मग वाफ त्याले. आणि तेल टाकायचं याच्यात मस्त वरूनच.
घरचा गयाठा म्हटलं करावं लागते, दारी सारा गयाठा व्हायला आता आमचा.
आणि याच्यावर ठेवायचं असं झाकण. झाकण ठेवलं की अशी वाफीनं पाण्यानं मस्त शिजून येते भाजी. दाखवतोच मी तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. पण त्याच्या पहिले आता मी भाजतो दाणे, कारण आज हरभऱ्याची भाजी आणि दाण्याची भाजी खायची आहे. फुल व्हेज, नॉन व्हेज आज काहीच नाही. तवा गरम होईल, कापून घेतो टमाटर.
नॉनव्हेजची चटणीच बनवा.
हा
चटणी संध्याकाळी मटण आहे की नाही, ते वाया जाणार आहे.
नाही हो, भाजी बनवतो ना मस्त एक नंबर पाहिजे, म्हणजे उरणारही नाही काहीच नाही. आता पहिली बार भाजी आहे ना बाई, आवडीची आहे. नॉनव्हेज काय हो, नॉनव्हेज तर 12 महिने राहते. मटन तर 12 महिने राहते. नवीन नवीन भाजी खायचा आनंदच वेगळा आहे.
आम्ही खाल्ल्या पाहिजे दोन आता कसे बी. ती पहिलीच आहे.
मेथीची भाजी घेतो चिरून. दाण्याच्या भाजीत मेथीची भाजी एक नंबर होते, होते की नाही बाई? आता जरा जराच घ्या लागेल मले, नाही तर मग उडते ढम्म ढम्म. फक्त चवीसाठीच घेतो जराशी मेथीची भाजी. मेथीची भाजी अशी बारीक कापून घ्यायची आणि हात लगे इकून दाणे फिरून घ्यायचे. आज जरा माझी तब्येत बरोबर आहे, म्हणजे जरासं चांगलं वाटू राहिलं, तर जरासा तणाना आला अंगात बोलायले. ही झाली मेथीची भाजी कापून. आणि दाण्याची भाजी एक तर पाटावर वाटून चांगली होते, एक तर खलबत्त्यात खुटून चांगली होते. तुम्हाला कशी आवडते काय माहीत, पण मी मापरीनं बनवू राहिली. तुम्हाला खलबत्त्यात वाटून आवडते का खलबत्त्यात कुटून आवडते का पाट्यावर वाटून आवडते, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
टमाटर शिजले झाले आपले दाणे. आणि आता मसाला वाटेल आहे. मसाल्यासाठी मसाला वाटेल आहे तर मी काही पाट्यावर वाटत नाही, मी ठेचणार आहो खलबत्त्यात दाणे मस्त आबडधोबड. जास्त बारीक वाटलं नाही, वाटलं की गोड नाही लागत दाण्याची भाजी. आणि दाण्याची भाजी आणि हरभऱ्याची भाजी आहे तर मनाला असा आनंद झाला का काही काही करतो आणि काही काही खातो.
हे टाकतं का त्याच्यात दाण्याच्या भाजीत?
काय नाही नाही, काहीच टाकणार नाही मी शिल्लक दाण्याच्या भाजीत, फक्त दाण्याची भाजीच खाणार आहोत आज. दे बरं तेवढा खलबत्ता आणि कांदा दे एक. हो का आहे तू याच्यात?
मला भात कर.
चल भात भात के डब्बे ना ठेवता का हो?
मग काय ठेवा.
दाणे झाले मस्त कवडे आता एकदम लवकरच झाले दाणे. आणि इकडून हरभऱ्याची भाजी शिजू राहिली. आणि तुरीचे दाणे असले की गरम गरमच ठेसून घ्यायचे असे मस्त खलबत्त्यात. अशा वाफा निघू राहिल्या खलबत्त्यातून दाणे ठेसू राहिली तर. कवडे दाणे हात तर लवकरच बारीक होतात. पण मला ठेशाचा होता पहिले दाणे ठेशाच्या पहिले लसण हरभऱ्याच्या भाजीत टाकायले. तसा कमी गॅसवर ठेवला मॅम, पाणी टाकेलाय तरी मी आता दाणे ठेसून घेतो आणि मग ठेसणार आहो लसण. आणि घेतले मस्त दाणे ठेसून. हे पहा पाटावर वाटल्यासारखेच झाले मस्त हिरवेगार, नाही कलर बदलला ना काही. आता नवीन नवीन मस्त हिरवे. आणि दाणे ठेचता ठेचता जागीच ठेसून घेतला लसण मस्त. आणि हा लसण टाकायचा आता हरभऱ्याच्या भाजीत वर. हरभऱ्याच्या भाजीला कलर आलेला आहे मस्त.
मावशीच्या घरी टाकतात,
हा
मावशीच्या घरी टाकतात लसण भाजी.
काय माहित लसणानं हरभऱ्याच्या भाजीला चव येते बाई, तुला काही समजेन ओ my. टाकून घेतला हरभऱ्याच्या भाजीत. आणि आता करतो इकडून मस्त दाण्याची भाजी. दाण्याची भाजी करायला लागणार आहे आपल्याला कांदा. कांदा टमाटर मेथीची भाजी मस्त बारीक करतात आणि मग ते कालवण आणलं पाट्यावरला की मस्त सोडतात भाजीत. पण आता मसाला सकाळीच वाटेला आहे, म्हणजे मसाला वाटून ठेवायला आहे हिरव्या मिरच्याचा, हे पाहू शकता तुम्ही. आणि मी काही आता वाटत नाही, दाणे तर मी घेतले खलबत्त्यात ठेचून.
आता फक्त द्यायची आहे फोडणी. आणि अशी ठेसून भाजी करायला मसाला वाटेल असला, अशी फोडणी द्यायची, जसा की आपण वांगा आलूची भाजी करतो तशी. आता हे मला पहिले कांदा होऊ द्या लागीन, कांद्यात मसाला टाका लागीन आणि मसालाही होऊ द्या लागीन, मग टमाटा टाका लागीन, टमाटर बारीक होऊ द्या लागीन आणि मग मेथीची भाजी शिजू द्या लागीन जराशी, आणि मग दाण्याची भाजी त्यात टाकावं लागेल. तवा येणार आहे आपल्या दाण्याच्या भाजीले चव.
मोकळं सोडलं काय?
तर चला मग मी घेतो आता स्वयंपाक करून. अजून लय कामं राहिले आणि भूकही लागली मला लय. दाखवतोच तुम्हाला हरभऱ्याची भाजी आणि दाण्याची भाजी कशी बनली ते. हे चाललं आता जेवण बाहेर. हे असं जेवण जेवायला कोणाला नाही आवडीन, ते बी अशा थंडीत मस्त दाण्याची भाजी आणि हरभऱ्याची भाजी, सोबतच मुळा आणि मीठ. काय म्हणतात त्याला, दाण्याची भाजी तर पाहिलीच तुम्ही किती मस्त झाली. दिसलं का तुम्हाला टमाटर उभं का आडवं? <laughs> मस्त उन्हात बसली आता मी जेवण करायला. आणि पहिलाच घास घेतो आता दाण्याच्या भाजीचा. एकच नंबर. आणि त्याच्यावर हरभऱ्याची भाजी, ते बी एकच नंबर. <laughs> जेवून घेतो मी आता पटापट, मला भूक लागली. आणि दोन्ही भाज्या एकदम एक नंबर झाल्या.